उपवास म्हटला की तेच तेच भगर किंवा खिचडी खाऊन कंटाळा येतो, काहीतरी वेगळा असा पदार्थ हवा असो, तर आज आपण भगर आणि साबुदाणा यापासूनच एक नवीन पदार्थ तयार करणार आहोत. अगदी चविष्ट असा तयार होतो. चला तर मग झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी पाव कप साबुदाणा घेतला आहे आणि एक कप भगर. येथे तुम्ही कोणत्याही एखाद्या वाटीचं मेजरमेंट घेऊ शकता, त्या वाटीने आपल्याला हे साहित्य मोजून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये भगर आणि साबुदाणा हा आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत. येथे आपल्याला खूप फाईन अशी पावडर नाही करायची, थोडंसं नॉर्मल रवाळ ठेवायचं आहे. मग आपलं साबुदाणा आणि भगर दळून झालेली आहे आणि थोडंसं रवाळ आहे पीठ. आता सर्वप्रथम आपण गॅसवर कढई ठेवून यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि स्टँड ठेवून घेतलं आहे, म्हणजे पाणी आपण गरम करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण बॅटरची तयारी करायची. आता एक कप आपण भगर आणि साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि एक दोन चमचे आपण यामध्ये दही टाकून घेणार आहोत. तुम्ही इथे दह्याच्या ऐवजी ताकाचा देखील वापर करू शकता. आणि एक कप आपण पाणी घेतले, म्हणजे एक कप पीठ घेतलं तर एक कप पाणी घेतलेलं आहे. आता सुरुवातीला आपल्याला सर्व पाणी एकत्र एकदम टाकायचं नाही आहे, थोडं थोडं करत आपण यामध्ये पाणी टाकून बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर दही आपण छान असं मिक्स करून घेतलं आहे पिठामध्ये, थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे आणि आता आवश्यकता वाटते त्यानुसार आपण यामध्ये पाणी टाकत थोडं नॉर्मल सैलसर बॅटर आपल्याला याचं तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळी राहून द्यायची नाही आपल्याला. बघा, तुम्ही ताकाचा वापर करणार असाल तर अर्धा कप ताक आणि अर्धा कप पाणी याचा देखील वापर करून येथे बॅटर तयार करू शकता. बघा, आपल्याला पूर्ण एक कप पाणी यामध्ये लागलेलं आहे, एखाद चमचा पाणी शिल्लक राहिलेलं आहे फक्त, ते देखील आपण नंतर वापर करणार आहोत. येथे आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता आपल्याला ज्या भांड्यात आपल्याला हा ढोकळा वाफवायचा आहे त्या भांड्याला थोडंसं तेल लावून किंवा तूप लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. तुम्ही ताटलीमध्ये किंवा एखाद्या कुकरच्या डब्यामध्ये देखील वाफवू शकता. बघा, आपण ग्रीस करून घेतले आणि यामध्ये एक पाव चमचा आपण इनोचा वापर केलेला आहे आणि एक चमचा राहिलेलं जे पाणी होतं ते पाणी देखील आपण यामध्ये टाकून घेतलं इनो ॲक्टिवेट करण्यासाठी. आणि छान असं बॅटर एकदा फेटून घ्यायचं आहे. या बॅटरमध्ये तुम्हाला हवं असलं तर हिरव्या मिरचीचा थोडासा ठेचा तुम्ही यामध्ये टाकू शकता, थोडंसं जिरं आणि हिरवी मिरची याचा वापर करू शकता. यामध्ये मी प्लेन ठेवणार आहे. बघा, आता ज्या भांड्याला आपल्याला ग्रीस करून घेतले त्या भांड्यामध्ये बॅटर आपण टाकून घेत आहोत. एकदा टॅप करून घ्यायचं आहे भांडं आपल्याला आणि त्यावर थोडीशी मी मिरचीची पूड वरतून स्प्रिंकल केलेली आहे. आणि आता हा ढोकळा आपल्याला वाफवायला ठेवायचा आहे. आता भां पाणी आपलं छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण भांडं ठेवून घ्यायचं आहे आणि एक पंधरा मिनिटासाठी आपल्याला हा ढोकळा छान असा वाफवून घ्यायचा आहे.
एखाद्या वेळेस होतं की घाई गडबडीच्या वेळेस आपण साबुदाणा भिजायला घालायचा राहून जातो, तर अशा वेळेस तुम्ही हा इन्स्टंट ढोकळा पटकन असं बनवू शकता. बघा, आपलं पंधरा मिनिटांनंतर आपण हा ढोकळा चेक करून घ्यायचा एकदा टूथपिकच्या सहाय्याने. आपली टूथपिक जर क्लीन निघाली तर आपला ढोकळा हा तयार आहे असं समजायचं. जर थोडंसं चिकट वाटलं तर एखाद्या दोन मिनटं आपण हा ढोकळा परत वाफवून घ्यायचा. इथे तर ढोकळ्यासोबत आपल्याला चटणी तयार करायची. यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घेतले, तसंच ओलं खोबरं घेतले थोडंसं, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि थोडंसं पाणी आणि एक दोन चमचे आपण यामध्ये दही टाकून घेतलेलं आहे. बघा, हे सुरुवातीला मिक्सरला थोडंसं फिरून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला हवं असलं तर थोडंसं लिंबाचा रस देखील तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. बघा, थोडंसं मिक्सरला फिरून घेतलं आहे. यामध्ये एक चमचाभर आपण इथे साखर टाकून घेणार आहोत. आवडत असल्यास टाका किंवा नाही टाकली तरी चालेल. आणि आता पुरेसं पाणी टाकून यामध्ये मिक्सरला एक छान असं पेस्ट आपण तयार करून घ्यायची आहे. बघा, आपण फिरून झाले मिक्सरला. ही पेस्ट आपण भांड्यात काढून घ्यायची दुसऱ्या. इथे चटणी तुम्हाला किती सैलसर किंवा दाटसर हवी यानुसार यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यालाच आपण थोडंसं पाणी टाकून यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आता यावर तडका देण्यासाठी आपण गॅसवर तडका पात्र ठेवलं आहे. यामध्ये एक दोन चमचे आपण यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा आपण जिरे टाकून घेणार आहोत. तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर टाका किंवा नाही टाकले तरी चालेल. आता दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहे आणि जिरे जास्त आपले काळपट आपल्याला करायचे नाही आहे. बघा, आपला ढोकळा देखील थंड झालेला आहे आणि चटणी तर आपण थोडासा तडका ढोकळ्यावर पण टाकून घेतला आणि चटणीमध्ये पण, आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर आपण टाकून घेत आहोत. कोथिंबीर देखील ऑप्शनल आहे, तुम्ही खात असाल तर टाका. एकदा चटणी तडका आपला छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि ढोकळा आपल्याला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही इथे कट करून घ्यायचा आहे. अगदी सॉफ्ट असा हा ढोकळा आपला तयार होतो. अगदी झटपट असा हा ढोकळा आपला तयार होतो आणि इन्स्टंट आहे. तुम्ही आयत्या वेळेस देखील तयार करू शकता. इथे पाहू शकता तुम्ही आपल्या ढोकळ्याची साईज देखील आपली छान अशी डबल झालेली आहे आणि अगदी सॉफ्ट असा हा ढोकळा तयार होतो. नेहमीचे उपवासाला तेच तेच पदार्थ करून कंटाळा येतो, कधीतरी असा देखील पदार्थ करून बघा. माझी खात्री आहे की तुम्हाला नक्की आवडेल. असेच पारंपरिक व चटपटीत पदार्थ बघण्यासाठी Aastha Marathi Recipe चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व सोबतच घंटीचे बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका. म्हणजे म्हणजे यापुढचे सर्व व्हिडिओ हे तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल. छानपैकी उपवासाच्या ढोकळ्याचा आस्वाद घ्या. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.